सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
जादा परतव्याच्या बहाण्याने ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाला बारा पूर्णांक त्र्याऐंशी लाखाचा गंडा, अंकलखोप येथील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. शेअर मार्केटमधील कंपनीत गुंतवणूक केल्यास बँक व्याजदरापेक्षा जादा रकमेचा परतावा देण्याचे आमिष दाखवून तब्बल बारा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांना गंडा घालण्यात आला. या प्रकरणी भीमसिंग भगतसिंग रजपूत यांनी तिघांविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये मारुती गडदे, शालन मारुती गडदे आणि जालिंदर मारुती गडदे, सर्व राहणार नागठाणे फाटा, तालुका पलूस यांचा समावेश आहे. याबाबत माहिती अशी की फिर्यादी भीमसिंग हे ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आहेत. वरील तिघांना त्यांनी शेअर मार्केटमधील फॉरेक्स शेअर आणि इंडियन शेअर मार्केटमध्ये रक्कम गुंतवल्यास बँक व्याजदरापेक्षा जादा परतावा देण्याचे आमिष दाखवले. तसेच त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानुसार भीमसिंग यांनी संशयिताकडे तब्बल बारा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची रक्कम दिली. परंतु इतकी मोठी रक्कम देऊन देखील जादा परवाना मिळाला नाही. त्यामुळे भीमसिंग यांनी संशयिताकडे गुंतवणूक केलेल्या रकमेची मागणी केली. परंतु संशयितांनी रक्कम परत देण्यास टाळाटाळ केली. फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर भीमसिंग यांनी संशयितांविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.